नागेश्वर विद्यालयात हळदी कुंकवाचा कार्यक्रम. औंढा नागनाथ येथील नागेश्वर प्राथमिक, माध्यमिक व कनिष्ठ विद्यालयात मंगळवारी मकर संक्रांतीचे औचित्य साधून हळदी कुंकवाचा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार संतोष बांगर यांच्या पत्नी गोदावरी संतोषराव बांगर यांनी केले. कार्यक्रमास नगराध्यक्ष सपना प्रदीप कनकुटे, संस्थेचे अध्यक्ष सीताताई राम नागरे, पंचफुलाबाई बांगर, रेखाताई बांगर, सुषमा कदम, विद्याताई मुंडे, प्रियंका गीते, प्रीती घुगे, अंजली देव, मनीषा राठोड, शीतल पवार, कोमल खंदारे, रेणुका दंतलवार, दीपाली पाटील, जयाताई देशमुख, अश्विनी पाटील, संगीता देशमुख, कुंताबाई गोबाडे, सुनीता जावळे, संगीता काळे, प्रभावती नागरे, सीमा नागरे, सोनाली नागरे, अंजली नागरे, मंगल खरात, पूजा आव्हाड, उज्ज्वला मनोरे, उर्मिला नागरे, प्रज्ञा वाघमारे, चैत्यभूमी गोळेगावकर, जयश्री रणेर, वर्षा व्हडगीर आदींची यावेळी उपस्थिती होती. दिवसभर औंढा नागनाथ शहरातील महिलांनी हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला हजेरी लावली. या कार्यक्रमासाठी जयकुमार इंगोले, विद्याधर जगताप, अंबादास वाहेळ, सचिन जाधव, संतोष शिंदे, कृष्णा मांडे, राम वाघमारे, विकास साळवे, प्रदीप गोरे, पांडुरंग राऊत यांनी परिश्रम घेतले.